Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पुन्हा तिसऱ्यांदा मोदी सरकार. शहरात रेल्वे स्टेशन मल्हार चौक परिसरात सकल हिंदू समाजाचा जल्लोष. भारत देशामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होण्याचा बहुमान मिळालाय. नुकतेच पंतप्रधान पदाचा शपथविधी दिल्ली येथे संपन्न झाल्यानंतर नगर शहरात सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे स्टेशन रोड, मल्हार चौक आणि भोसले आखाडा येथे फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीरामच्या घोषणा देत फिर एक बार मोदी सरकार असा जयघोष करत कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले असून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण आहे. ढोल ताशांच्या गजरात नृत्य करत फटाके फोडून आतिषबाजी करण्यात आली, तर एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा करताना पाहायला मिळाला.
जास्त काही बोलता नाही, बाईट बीट देता येत नाही, पण एकच सांगतो, झालं बरं का तुमचा बाप पंतप्रधान.
या ठिकाणी आपण सर्व मित्र परिवार भोसल्याकडे या ठिकाणी चाणक्य चौकात जमलेलो आहे. आपले पंतप्रधान तिसऱ्यांदा हे शपथविधी घेतल्याबद्दल त्यांचे सर्वांपासून मनापासून अभिनंदन आणि नक्कीच पुढच्याही निवडणुकीत ते निवडून येतील आणि आमच्यासारखे जे हे आहेत श्रीराम भक्त, ते नक्कीच त्यांच्यासाठी पूर्णपणे पूर्ण जल्लोषाने काम करतील ही आशा बाळगतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी त्यांचे अभिनंदन करतो. जय श्रीराम.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.